हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वपूर्ण अशी माहिती बघणार आहोत, म्हणजेच अस्तर अटॅच करताना आपल्याला काय काय प्रॉब्लेम येतात आणि त्यावरती ट्रिक काढून आपल्याला पटकन ब्लाऊज कसा शिवता येईल, जास्त कंटाळा न येता पटकन कसा ब्लाऊज होईल, तर याबद्दल आपण आज खूपच सोपी अशी ट्रिक बघणार आहोत बघा. तर एखाद्या वेळेस कसं होतं, काठपदरचा ब्लाऊज असेल तर पटकन अस्तर अटॅच होऊन जातं, मशीनवरती अटॅच करताना जास्त वेळ लागत नाही. पण जर ब्लाऊज पीस सुळसुळीत असेल, जास्त पातळ असेल आणि जास्त मऊ कापड असेल तर आपल्याला खूपच त्रास होतो अस्तर जोडताना किंवा डिझाईननुसार आपल्याला अस्तर जोडताना खूपच वेळ लागतो. तर त्यासाठी आज आपण खूपच छानशी अशी ट्रिक पाहणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता मी अस्तर कटिंग करून घेत आहे बघा. तर आपल्याला जेव्हा आपण पीस कट करत असतो, पीस आणि अस्तर कट करत असतो तेव्हाच आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. म्हणजे आपला ब्लाऊज हा कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी टिपातही आपण म्हणू शकतो, जास्तीत जास्त टिपा न घालता एकदम कमी टिपांमध्ये आपल्याला हा ब्लाऊज तयार होतो बघा. आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं, कुठेही सुरकुत्या वगैरे पडत नाहीत. आणि कापड गोळा व्हायचं किंवा जर सुळसुळीत कापड असेल तर तुम्हाला माहिती असेल की खूपच दमवतं ब्लाऊज शिवताना, डिझाईन तिरकीच होते किंवा कापडाला चुन्या पडतात, घोळ येतो. तर अशा जे प्रॉब्लेम आहेत तर त्यावरती ही ट्रिक खूपच उपयोगी पडणार आहे बघा आपली. तर इथं मी सगळं जे कटिंग आहे ब्लाऊज पीसचं ते करून घेत आहे. पहिल्यांदा अस्तरचं कटिंग करून घेत आहे, नंतर आपण ब्लाऊज पीसचं कटिंग बघणार आहोत. तर इथं माझं पेपर कटिंग तयार आहे पॅटर्ननुसार, तर तेच मी ठेवून इथं कटिंग करून घेत आहे बघा. तर आपले सगळे पार्ट जवळजवळ कट करून झालेले आहेत. तर आता इथून पुढचा मी व्हिडिओ तुम्हाला सांगते की आपल्याला कोणती ट्रिक वापरायची आहे ते. तर कमीत कमी वेळेत आणि जास्त त्रास न होता आपला हा ब्लाऊज शिवून होतो, तो पण एकदम परफेक्ट. आपण एरवी जो शिवतो त्यापेक्षाही हा ब्लाऊज एकदम परफेक्ट शिवून होतो बघा. तर तुम्ही इथं बघू शकता आपला पीस खूपच सुंदर असा पीस आहे आणि जास्त सुळसुळीत पण आहे. तर अशा वेळी आपल्याला अस्तर जोडताना खूपच प्रॉब्लेम येतो, तर त्यासाठी आजची ही ट्रिक खास तुमच्यासाठी. तर बघा इथं मी अस्तर कट करून आपल्याला झालेलं आहे आणि आता आपण फॅब्रिक कट करणार आहोत. तर फॅब्रिकला आपण नेहमी जसं कट करतो त्याप्रमाणेच आपण कटिंग करून घ्यायचं आहे बघा. तर इथं बघा पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग कट करून घेतोय. तर पाठीमागचा भाग कट करून घेताना एकदम व्यवस्थित जेवढी घडी आपली आहे, कमर घडी किंवा छातीची घडी, तर तेवढीच घडी टाकून आपल्याला अस्तर ठेवून हा भाग एकदम कमीत कमी एक्स्ट्राचं कापड ठेवून, जास्त आपल्याला एक्स्ट्राचं कापड ठेवावं लागणार नाही आहे बघा इथं. हाही एक महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला एखाद्या वेळेस ब्लाऊजला डिझाईन वगैरे करायची असते त्यावेळेस कापड खूपच कमी पडतं जर अस्तर आपण मशीनवर जोडत असू तर, कारण एक्स्ट्राचं कापड आपल्याला कटिंग करावं लागतं. तर इथं ही ट्रिक वापरताना आपल्याला एक्स्ट्राचं कापड अजिबात कट करावं लागत नाही, एकदम न कळत म्हणजे अर्धा इंचपेक्षा पाव इंच म्हणू शकता तुम्ही, तेवढ्या कापडामध्ये आपण हे अस्तर ठेवून कटिंग करून घेऊ शकतो. बघा तुम्ही बघू शकता मी आता जास्त मार्जिनला अस्तरच्या ह्याला कपडा ठेवलेला नाही आहे. तर आता माझा पुढचा आणि मागचा भाग कट करून झालेला आहे. तर इथं मी बाही कट करून घेते बघा. तर पीस थोडासा कमी असल्यामुळे बाहीला आपला जॉईंट येणार आहे. तर पाठीमागच्या बाजूला आपले जे काठ आहेत ब्लाऊजचे ते लावायचे आणि पुढच्या बाजूला आपल्याला साधा कपडा लावून घ्यायचा आहे. आणि इथं बघा आता आपली राहिलेली आहे क्रॉसपट्टी कट करायची आणि कटोरी, हे दोनच आपले भाग कट करायचे राहिलेले आहेत. तर सुळसुळीत कापडाचा खूपच प्रॉब्लेम येतो बघा. कटिंग करतानाही खूप व्यवस्थित डिझाईन व्यवस्थित तिरकी नाही आहे का बघून आपल्याला कटिंग करावं लागतं. तर क्रॉसपट्टीही मी कट करून घेते बघा. पहिल्यांदा मार्किंग करून नेहमीप्रमाणे 1 इंच मार्जिन जास्त ठेवायचं आहे. मी मार्किंग करताना तेवढंच कटोरीचं मार्किंग केलं आहे, पण कट करताना मी 1 इंच एक्स्ट्रा कट करते बघा, तुम्ही इथं बघू शकता. तर अशा पद्धतीनं आपलं कटिंग झाल्यानंतर आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. तर मी नेमकी कोणती ट्रिक वापरणार आहे ते ती तुम्हाला सांगते. तर त्याआधी आपलं कटिंग पूर्ण होऊ देत, म्हणजे मी तुम्हाला दाखवते की नेमकी कोणती ट्रिक वापरायची आहे. खूपच सोपी अशी ट्रिक आहे, तुम्ही ही याआधी यूज केली असेल, पण त्यामध्येच आणखी थोडा ट्विस्ट आहे. म्हणजे मध्ये असा ट्रेंड आला होता की आपण फॅब्रिक ग्लूने अटॅच करून अस्तर हे कापडावरती घेऊ शकतो. हो, पण त्यापेक्षाही एकदम महत्त्वाची अशी ट्रिक आहे ही. तर जेव्हा आपलं कटिंग होतं त्याच वेळेस आपला निम्मा ब्लाऊज, निम्म्यातला निम्मा ब्लाऊज आपला तयारच झाला असा समजता येतो. तर बघा इथं, तर आता आपण सगळे पार्ट एकमेकावर ठेवून घेऊयात. तर आपल्याला ह्या ट्रिकमध्ये महत्त्वाचं म्हणजे पाठीमागचा भाग, पुढचा भाग, कटोरी आणि बाही हे सगळे भाग जॉईंट करून घेता येतात बघा. तर मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा आपण पुढचा भाग जॉईंट करून घेऊयात. तर पहिल्यांदा पुढचा भाग जॉईंट करताना आपण नेहमीप्रमाणे किंवा आत्ताच्या नवीन ट्रेंडप्रमाणे फॅब्रिक ग्लूचा उपयोग करायचा आहे. कमीत कमी फॅब्रिक ग्लूमध्ये हा खूपच सुंदर फिनिशिंगमध्ये आपला अस्तर हा जॉईंट होतो. तर बघू शकता तुम्ही, एकदम कमी कमी मी फॅब्रिक ग्लू वापरलेले आहे. आणि शिलाई देतानाही ह्या ग्लूचा काहीही म्हणजे आपल्याला अडचण येत नाही किंवा टीप बसत नाही किंवा काय असं काही अडचण येत नाही. एकदम व्यवस्थित आपला ब्लाऊजही शिवून होतो. तर इथं बघा मी दोन्ही पाटणा समोर समोरच्या दोन्ही पाटणा न चुकता समोर समोरचे पार्ट घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला समोर समोरच्या पार्टवरती उलट्या बाजूला आपल्या पिसावर बसवून घ्यायचे आहेत बघा, एकदम व्यवस्थित. पहिल्यांदाच आपण पार्ट ठेवताना एकदम उभ्यामध्ये म्हणजे तिरक्यामध्ये ठेवायचं नाही आहे, सरळ कापडामध्ये आपल्याला तो पार्ट ठेवून त्यावरती अस्तर जॉईंट करून घ्यायचा आहे बघा. फक्त 2च सेकंद लागलेले आहेत आपल्याला इतकं काम करायला, 2 ते 5 सेकंद.
तर बघा, तर आता आपण कटोरीही जॉईंट करून घेऊया. मशीनवर जोडताना कसं होतं, खूपच वेळ लागतो, आपला दोरा वाया जातो, त्यानंतर वेळही वाया जातो. ब्लाऊज शिवायला घेतल्यानंतर आपण जॉईंट करण्यापर्यंत आपले 15 ते 20 मिनटं निघून जातात. तर आपण जेव्हा कटिंग करतो त्याच वेळेस आपण ही जी ट्रिक वापरली तर आपला ब्लाऊज पुन्हा आपण शिवायला बसल्यानंतर फक्त 15 मिनटात अस्तरचा ब्लाऊज तयार होतो बघा. खूपच सुंदर पद्धतीनं आणि फिनिशिंग ही खूपच सुंदर येतं, मशीनच्यापेक्षाही खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं बघा. तर आता मी कटोरीचेही भाग पुढच्या समोरच्या समोर ठेवून घेतलेले आहेत आणि हे दोन्ही पार्ट सुकूपर्यंत आपले जे पहिले जे पार्ट आपण जॉईंट करून ठेवलेले आहेत ते सुकतात बघा, म्हणजे लगेच त्याचंही कटिंग आपल्याला लागोलाग करून घेता येतं. तर इथं बघू शकता तुम्ही माझे जे मघाशी जे जॉईंट केलेले भाग होते ते सुद्धा चांगले छान सुकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. मी उचलूनही तुम्हाला दाखवत आहे. आणि कोणतीही घाई गडबड न होता खूपच सुंदर फिनिशिंग आणि त्याच वेळेस हे सगळं कटिंग झाल्यामुळे आपले जे आपण जे भाग घेतो ते सुटसुटीतपणे व्यवस्थित आपल्याला डायरेक्ट स्टिच करायला घेता येतात. आणखी जास्त चिंध्या वगैरे कपडे किंवा कात्री लावत बसायला आपल्याला जास्त वेळ जात नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने आपले सगळे पार्ट हे तयार आपण कटिंग करतानाच करून घेतलेत तर आपला ब्लाऊज हा खूपच सुंदर पद्धतीनं आणि शिवायलाही आपल्याला खूपच मजा येते म्हणूया आपण. असे पार्ट तयार असल्यावर ब्लाऊज शिवायला खूपच सोपं जातं आणि आवडतंही सगळ्यांना एक असे पार्ट पहिल्यांदाच तयार करून ठेवल्यावर बघा. आणि एकाच्या ठिकाणी आपले 2 ते 3 ब्लाऊज एकाच वेळेस आपण जेव्हा बसू तासभरात किंवा तास ते 1.5 तासात आपले 2 ते 3 ब्लाऊज शिवून होतात बघा. हाही खूपच महत्त्वाचा आपल्याला पॉईंट आहे. त्यामुळे आपलं शिवणही खूपच सुंदर होतं, कमी वेळ लागल्यामुळं कंटाळा येत नाही एकसारखा बसल्यामुळे आणि कमी वेळेत खूपच सुंदर ब्लाऊज शिवून होतो. आणि माझं म्हणाल तर मी रात्री कटिंग करून ठेवते, त्यासाठी मला रात्रीच जर मी हे पार्ट मी असे जॉईंट करून कटिंग करून ठेवले तर मला सकाळी पटकन डायरेक्ट शिवणाला सुरुवात करता येते बघा. तर भरपूर जणी आपल्या ज्या ताई असतील किंवा मैत्रिणी असतील त्याही रात्रीच्याच कटिंग करून ठेवत असतील, कारण दिवसा आपल्याला जेव्हा उजेड असतो तेव्हा शिवणाचं काम करावं लागतं. तर त्यासाठी ही ट्रिक खूपच महत्त्वाची आहे बघा. आपण रात्री कटिंग करत असू किंवा आदल्या दिवशी जर कटिंग करून ठेवत असू तर ही स्टेप जी आहे किंवा ट्रिक आहे ही जर आपण यूज केली तर दुसऱ्या दिवशी आपला ब्लाऊज हा निम्म्यातल्या निम्म्या वेळेत शिवून कंप्लीट होतो बघा. तर आता इथं बघा, आता मी पुढचे भागही व्यवस्थित कटिंग करून ठेवलेले आहेत. किती सुंदर फिनिशिंग तुम्हाला दिसू शकत असेल. आणि आता मी कटोरीचे पण पार्ट दोन्ही कट केलेले आहेत बघा, किती मस्त तयार झालेले आहेत. कुठेही चून नाही, डिझाईन एकसारखी आलेली आहे, सळ पडलेली नाही किंवा चून पडलेली नाही. खूपच सुंदर फिनिशिंगचा. आता आपण बाहीचं जॉईंट बघूया. तर बाहीला ह्या जॉईंट येणार आहे, कारण का साडी लहान असल्यामुळे पीस थोडासा कमी काढला होता. तर बाहीला दोन्हीही बाजूला म्हणजे पुढच्या मुंड्याला आणि पाठीमागच्या मुंड्यालाही जॉईंट असणार आहे बघा.
तर पुढच्या मुंड्याला तुम्हाला माहितीच आहे की आपण साधं कापड लावू शकतो आणि पाठीमागच्या मुंड्याला आपल्याला जर काठ शिल्लक असेल, पाठीमागचा भाग काढून काठ शिल्लक असेल तर पाठीमागच्या मुंड्याला आपण ते काठच वापरत असतो, कारण पाठीमागचा मुंडा हा जास्त दिसतो ब्लाऊज घातल्यानंतर यासाठी. तर मी इथं जॉईंट करून घेतलेलं आहे बघा, पटकन तुम्हाला कळावं यासाठी, कारण जेव्हा आपल्याकडे पीस मोठा असतो त्यावेळेस काहीच प्रॉब्लेम येत नाही, आपण डायरेक्ट बाही जॉईंट करू शकतो. तर आपली जी सुलट बाजू आहे त्यावरती आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे बघा. मगाशी आपले दोन्ही जे पार्ट आपण जोडले, कटोरीचा आणि पुढचा भाग, तो आपण उलट्या बाजूला जोडून घेतला होता, म्हणजे पुढच्या बाजूला समोरची बाही आपल्याला बाजू डायरेक्ट कट केली की तयार होईल. पण बाहीचं तसं नसतं, आपण दुमडून आत बाही घालत असतो काठ शिवून, हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे आपल्याला जोडून घेताना पहिल्यांदा सुलट्या बाजूला जोडून घ्यायचे. तर मी दोन्ही बाह्या जोडलेल्या आहेत सुलट्या आणि आता तुम्हाला मी उलट्या करून दाखवते, म्हणजे लगेच 5 मिनिटात म्हणजे आपले हे सुकून जातात बघा बाह्या. तर बाही सुकूसपर्यंत आपण घेऊया पाठीमागचा भाग. तर पाठीमागचा भाग खूपच सुंदर पद्धतीनं जॉईंट होतो, डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट गोट करता येतो किंवा गळापट्टी तयार करता येते असं जर आपण जॉईंट करून घेतलं तर. तर ह्या ब्लाऊजला मी गळापट्टी करायची अशी ठरवलेली होती, तर त्यासाठी मी पहिल्यांदा जो उलटा भाग आहे, उलट्या भागावर लक्षात ठेवा, उलट्या भागावर आपल्याला नेहमी आपण जसा मागचा भाग जॉईंट करून घेतो तर तसाच जॉईंट करून घ्यायचा आहे. जर आपल्याला गळा उलटसुलट पद्धतीनं किंवा डिझाईन जर करायची असेल तर मात्र आपल्याला फक्त गळा ह्या पद्धतीनं जॉईंट करून घेता येतो बघा. तर ह्या गळ्याला मी डिझाईन करणार नव्हते, यासाठी मी फक्त पूर्ण तिन्ही चारही बाजूंनी, म्हणजे गळ्याची बाजू आणि बाकीच्या तिन्ही बाजू, त्या बाजूंनी असं फॅब्रिक ग्लूनी चिटकून घेतलेलं आहे बघा. तर खूपच सुंदर पद्धतीनं पाठीमागचा भागही फक्त 2च मिनिटात तयार होतो. आणि अशा पद्धतीनं आपले सगळे भाग जर रेडी असतील तर ब्लाऊज शिवायला बसल्यानंतर आपल्याला खूपच सुंदर फिनिशिंगसह आणखी जरा जास्त लक्ष देऊन परफेक्ट असं शिवण देऊन खूपच सुंदर असा ब्लाऊज शिवता येतो बघा. म्हणजे आपल्याला अस्तर जोडण्यात आपला वेळ एक्स्ट्राचा वाया जात नाही. आणि जर अर्जंट जर ब्लाऊज असतील, आपले स्वतःचे असतील, कस्टमरचे असतील, तर ही पद्धत वापरली तर आपले खूपच जास्त कष्ट न घेता किंवा जास्त धावपळ न होता आपले ब्लाऊज शिवून होतात. तर इथं बघा, जर आपल्याला उलट बाजूने जर म्हणजे पाठीमागचा भाग हा आकाराने मोठा असतो, तो उलटा करून ब्लाऊज पीसवर ठेवेपर्यंत आपल्याला थोडंसं अवघड जातं, म्हणजे फॅब्रिक ग्लू हा दुसरीकडे कापडावरती वगैरे लावू शकतो. तर त्यासाठी अशी ट्रिक वापरायची आहे, म्हणजे वरच्या बाजूला तुम्ही फॅब्रिक ग्लू ठेवून बोटाने फक्त फिरवलात तर तो खालच्या कापडावरती जाऊन चिटकतो. तर बघू शकता आपला पाठीमागचा भाग ही पूर्णपणे स्टिच आपण म्हणूया स्टिच करून झालेला आहे, तर रेडीच झालेला आहे फक्त 2 मिनिटात. तर आता मी गळ्याचा आकार वगैरे कट करत नाही आहे, तर गळ्याचा आकार आणि पाठीमागचा वगैरे आकार आपण नंतर कट करून घेऊया. तर आता बाही दाखवते मी. आपली मागचा भाग तयार होईपर्यंत आपली बाहीही तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, फक्त उलटी बाही करून आपण नेहमी जशी एक टीप मारतो तर ती एक टीप आपली इथं वाचणार आहे बघा. म्हणजे कमीत कमी टिपेत आपला ब्लाऊज सुंदर फिनिशिंगसह तयार होणार आहे. तर फक्त वरची दाब टीप देऊन आणि मुंड्याची टीप दिली की आपली बाही पण तयार होते बघा. तर इथं तुम्ही बघू शकताय खूपच सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. एकदम इस्त्री केल्यासारखा आपला ब्लाऊज पीस एकदम परफेक्ट अस्तरला अटॅच झालेला आहे. तर ब्लाऊज शिवल्यानंतरही त्याचा लुक एकदम इतका मस्त येतो की इस्त्री आपण जसा करून आणतो त्याप्रमाणे तो फॅब्रिक ग्लूमुळे एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी शिवण बसलेली असते. तर पाठीमागचा भाग हे मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपले सगळे जेव्हा फॅब्रिक ग्लू वाळेल तेव्हा आपण सगळे भाग हे कट करून घेऊ शकतो बघा. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला आज खूपच सुंदर अशी ट्रिक सांगितलेली आहे. जेव्हा आपण ब्लाऊज कट करतो तेव्हाच आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे आणि दुसऱ्या दिवशी किंवा ब्लाऊज शिवताना जो आपल्याला एक्स्ट्राचा जो वेळ जाणार आहे अस्तर जॉईंट करण्यात, तर तो आपला वेळ खूपच वाचणार आहे बघा. आणि वेळ वाचणार आहे म्हणण्यापेक्षा आपलं जास्त फिनिशिंगसह ब्लाऊज तयार होणार आहे बघा.
तर आजची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ट्रिक आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.